अंबाजोगाई शहरात लिंगायत समाजासाठी पुरातन विभागात स्मशानभूमीसाठी जागा देण्यात आली होती, परंतु त्या जागेत पुरातन विभागानं अंत्यविधी करण्यास विरोध केल्यामुळं या ठिकाणी नगर परिषदेच्या प्रांगणामध्ये लिंगायत समाजाचं शव या ठिकाणी घेऊन आलेले आहेत आणि जोपर्यंत प्रशासन निश्चित जागा करणार नाही किंवा आश्वासन लेखी आश्वासन देणार नाही तोपर्यंत या प्रेताची अंत्यविधी केली जाणार नाही असा सूर या ठिकाणी समाज बांधवांनी दिला आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
अंबाजोगाई येथील लिंगायत स्मशानभूमीचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. याचं कारण असं की त्यांची जी शेकडो वर्षापूर्वीची स्मशानभूमी होती ती बाराखांबी सकलेश्वर मंदिर येथे होती. परंतु काही वर्षापूर्वी त्या मंदिराच्या उत्खननामध्ये शासनाने त्या जमिनीमध्ये लिंगायत बांधवांना अंत्यविधी करण्यापासून रोखलं आणि दिवसेंदिवस तो प्रश्न इतका गंभीर झाला की लोकांना, लिंगायत वीरशैव लोकांना त्यामध्ये पर्यायच राहिला नाही. म्हणून त्यांनी शासनाकडे निवेदन दिलं आणि त्याच्या आधारे उपविभागीय अधिकारी यांनी भूसंपादनाचे जे पुनर्वसन वगैरे ह्या लिंगायत स्मशानभूमीचं व्हावं ह्या उद्देशाने एक प्रस्ताव नगरपालिकेकडे पाठवला. परंतु नगरपालिका कुठल्याही गांभीर्याने ह्या विषयाकडे पाहत नाही आणि हा प्रस्ताव तसाच प्रलंबित ठेवण्यात आला. काही दोन अडीच तीन महिन्यापूर्वी भू उपविभागीय अधिकारी यांनी नगरपालिकेच्या मार्फत भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जी प्रस्तावित जमीन आहे ती मोजून ह्या संपादनाची कारवाई करण्यासंबंधी पत्र दिलं होतं, मुख्याधिकाऱ्यांना पत्र दिलं होतं नगर परिषदेच्या. परंतु इथल्या कर्मचाऱ्यांनी, संबंधित रिस्पॉन्सिबल अधिकाऱ्यांनी त्या पत्रावर कुठलीही दखल घेतली नाही आणि ती फाईल तशीच ठेवून दिली. नऊ पाच पंचवीसचं ते पत्र आहे. आज जवळपास तीन महिने झाले, साधं मोजणीची फीस दिली नाही आणि इथे दररोज या समाजाचे अंत्यविधी होण्यास मज्जाव तिथं होत आहे. त्यांनी कुठं करावा हा प्रश्न आहे आणि ही भावनिक गोष्ट आहे. सरकार ही इथली प्रशासन यंत्रणा कुठल्याही गांभीर्याने ही गोष्ट घेत नाही. आम्ही लिंगायत समाजाने असं ठरवलं आहे की आज आम्ही ह्या नगर परिषदेच्या प्रांगणामध्ये आलेलो आहोत आणि ही शव इथेच ठेवून आम्ही प्रशासनालाही निदर्शनास आणू देतो की ह्यांनी लेखी आश्वासन देऊन तात्काळ आमचा प्रश्न जर नाही मिटवला तर आम्ही इथून हे प्रेत उचलणार नाहीत, अशी आमची ठाम भूमिका आहे.
आज लिंगायत समाजाचा शव नगर परिषदेच्या प्रांगणात आलेला आहे, काय वाटते आपल्याला?
हे आम्हाला ही वेळ आणण्याची नगरपालिकेचीच कार्यवाही आहे. नगरपालिकेनंच ही आमच्यावर वेळ आणली आहे. कारण तीस मार्च एकोणीस दोन हजार पंचवीसला उपविभागीय अधिकारी म्हणजे संपादन करणारी संस संपादित संपा भूसंपादन अधिकारी यांनी मोजणीला पत्र दिलं. त्यांनी नऊ पाच दोन हजार पंचवीसला नगरपालिकेला पत्र दिलं. नऊ पाच सहा नऊ सहा नऊ सात दोन महिने होऊन दोन महिन्यापेक्षा जास्त कालावधी तीन महिने होत आहेत तरी सुद्धा नगरपालिकेकडे साधं ते पत्र जे की त्यांना मोजणी ऑफिसने दिले. शेवटी आम्ही जेव्हा त्यांना भेटायला गेलो का कार्यवाहीसाठी, काय झाली हे कार्यवाहीच्यात, ते म्हणले आमच्याकडे पत्र झालं नाही. ही भूमिका त्यांची योग्य नाही. बरं, त्या दृष्टीनं आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही काहीतरी हालचाल केली पाहिजे. ते म्हणाले की आम्हाला चलन द्या. आता चलन आम्ही समाज म्हणून तिथं जाऊन प्रयत्न केला, परंतु ते नगरपालिकेशिवाय दुसरं कोणाला बोलायला तयार नाही. अशा वेळी आम्हाला नाईलाजानं हे ही प्रेतयात्रा या ठिकाणी आणायची वेळ आलेली आहे. या ठिकाणी नगरपालिकेनं म्हणजेच शासनानं या बाबतीत ठोस निर्णय घ्यावा, लेखी आश्वासन द्यावं आणि आणि या यातून मार्ग काढावा अशी आमची विनंती राहील. जो
बुरांडे साहेब, अंबाजोगाई शहरात प्रत्येक समाजाला स्मशानभूमी देण्यात आलेली आहे. आपल्याला बी सुद्धा बाराखांबी या ठिकाणी स्मशानभूमी देण्यात आलेली. नेमका विरोध कोण करतोय?
हा आता विषय असा आहे, दोन हजार सहा तारखेसहित सांगतो, दोन हजार सहा साली त्याच ठिकाणी बाराखांबी येथे दोन एकर जागा लिंगायत समाजासाठी संपादित करण्यात आली होती. नाही असं नाही, परंतु त्या ठिकाणी उत्खनन झालं. पुरातत्व विभाग त्या ठिकाणी आमची स्मशानभूमी होऊ नये असं म्हणतंय. त्या ठिकाणी लिंगायत समाजानं अंत्यविधी करू नये असं पत्र त्यांनी शासनाला दिलंय.
पुरातन विभागात
पुरातत्व पुरातत्व विभाग आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचा आणि राज्य शासनाकडं त्यांनी पत्र दिले. राज्य शासनाकडं आम्ही वारंवार ही मागणी करतोय, तिथं भेटी घेतोय, अनेक वेळेस हे झाले, परंतु तरीसुद्धा या प्रकरणात कुठेही चालना मिळत नाही. यामुळं आज ही वेळ आम्हाला आलेली आहे. आता दोन हजार सहा नंतर पुरातत्व विभागानं ती जागा ताब्यात घेतल्यामुळं त्या ठिकाणी जर समजा अंत्यविधी करायला गेलो तर त्या ठिकाणी एखादा पूर्वी अंत्यविधी झालेला असतो आणि त्या प्रेताची विटंबना नको असताना सुद्धा आमच्याच हातानं व्हायची वेळ आलेली आहे. आम्हाला ते नकोय. त्या दृष्टिकोनातून त्या दृष्टिकोनातून आमचा हा लढा आज या ठिकाणी आलेला आहे. आपण माध्यमांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं आणि शासनाकडं मागणी जोर मागणी पाठवावी आमची सुद्धा.
आता पुढील पुढील भूमिका काय? आपण शव तर आपण नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये आणलेलं आहे, पुढील भूमिका काय?
जोपर्यंत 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 या ठिकाणी जबाबदार अधिकारी येत नाहीत आणि जबाबदार अधिकारी आम्हाला आश्वासन लेखी देत नाहीत वेळ ठरवून देत नाहीत, इतक्या दिवसात तुमचं काम होईल असं होऊ शकतं. कारण मी त्या ऑफिसला काम केलेलं आहे. लँड ॲक्विजिशन ऑफिसमध्ये काय प्रोसेस असते मला माहीत आहे. पण नगरपालिकेकडून दोन महिने अक्षम्य दिरंगाई झाली आहे. मी नगरपालिकेत किमान आम्ही सर्वजण पाच ते सहा वेळेस आलेलो आहोत, परंतु आम्हाला ते अजून ते म्हणतायत की आम्हाला पत्रच सापडत नाही. आता असं जर असेल तर मग समाजानं करायचं काय आणि न्याय मागायचा कुठं, जमीन मागायची कुणाला आणि अंत्यविधी करायचा कुठं, असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे.
मग आज येत येत आज जे तुम्ही येणार आहेत, मग त्या संदर्भातली माहिती प्रशासनाला दिली का आज?
दिलेली आहे. एस डी ओ साहेबांना पत्र आहे, तहसीलदार साहेबांना पत्र आहे.
नाही नाही आज आज
आम्ही त्यांना म्हटलेलं आहे ज्या दिवशी एखादा माणूस मयत होईल त्या दिवशी आम्ही अंत्ययात्रा येथे आणू, असं पत्र आम्ही त्यांना दिलेलं आहे. आमच्याकडे त्याच्या रिसिव्ड आहेत.
नाही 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 मग आज येणार आहेत असं प्रशासनाला आज कळवलं कळवलेलं आहे.
कळवले कळवले आता कळले, सकाळी सकाळी कळवलेलं आहे.
मग आता आजपर्यंत आणखी तर काही कोणी आलेलं दिसत नाही.
अजून दिसत नाही कोणी आलेलं.
या ठिकाणी मग प्रशासनाचं या ठिकाणी दुर्लक्ष आहे.
अंबाजोगाई शहरात लिंगायत समाजासाठी पुरातन विभागात स्मशानभूमीसाठी जागा देण्यात आली होती, परंतु त्या जागेत पुरातन विभागानं अंत्यविधी करण्यास विरोध केल्यामुळं या ठिकाणी नगर परिषदेच्या प्रांगणामध्ये लिंगायत समाजाचं शव या ठिकाणी घेऊन आलेले आहेत आणि जोपर्यंत प्रशासन निश्चित जागा करणार नाही किंवा आश्वासन लेखी आश्वासन देणार नाही तोपर्यंत या प्रेताची अंत्यविधी केली जाणार नाही असा सूर या ठिकाणी समाज बांधवांनी दिला आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.